ahmednagar शहर आणि श्रीरामपूर परिसरात चेन स्नॅचिंग करणारे दोन सराईत आरोपी पंधरा लाख सात हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या दागिन्यांसह जेरबंद करण्याची कारवाई अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेनं केली आहे. अहमदनगर शहरातील एकविरा चौक श्रीकृष्ण नगर येथील रहिवासी प्रशांत शर्मा हे चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पत्नीसह मोटारसायकलवर रस्त्यानं जात असताना काळ्या रंगाचे जर्किंग आणि डोक्यात टोपी घातलेले अनोळखी दोन इसम विना नंबरच्या पल्सर मोटरसायकलवर तेथे येऊन प्रशांत शर्मा यांच्या पत्नीच्या गळ्यातील बावन्न हजार रुपये किमतीचे सोन्याचे मंगळसूत्र ओढून तोडून बळजबरीनं चोरून घेऊन गेले होते. बळजबरीने चोरून घेऊन गेले होते. याबाबत तोफखाना पोलीस स्टेशनला चेन स्नॅचिंग जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला. अहमदनगरमध्ये चेन स्नॅचिंगच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना दिलेल्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक आहेर यांनी पथक नेमत ना उघड गुन्ह्यातील आरोपींची माहिती घेण्याबाबत आवश्यक सूचना देत पथकाला रवाना केलं. पथक अहमदनगर शहरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपी गणेश आव्हाड आणि सागर नागापुरे या संशयित आरोपींचा शोध घेत असताना पोलीस निरीक्षक आहेर यांना गोपनीय माहिती मिळाली की संशयित दोन्ही आरोपी काळ्या रंगाच्या विनानंबर पल्सर मोटरसायकलवर भिस्तबाग परिसरात फिरतायत, आत्ता गेल्यास आढळून येईल अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक आहेर यांनी ही माहिती पथकास देत कारवाईच्या सूचना दिल्या. त्यावर पथकाने तात्काळ भिस्तबाग येथे जाऊन सापळा लावून थांबले असता संबंधित संशयित आरोपी तेथे येताना दिसले. पथकाने त्यांना हात दाखवून थांबवण्याचा इशारा केला आणि त्यांना थांबवलं. यावेळी संशयितांनी पोलीस पथकाची ओळख सांगत त्यांचं नावगाव विचारलं असता त्यांनी गणेश आव्हाड आणि सागर नागपुरे असं सांगितलं. तर त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ सोन्याचे दागिने आणि काळ्या रंगाची पल्सर मोटरसायकल आढळून आल्याने त्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी अहमदनगर शहर आणि श्रीरामपूर तसेच लोणी परिसरात चेन स्नॅचिंग करून चोरी केलेले सोने असल्याची माहिती दिली. आरोपीने गुन्हा केल्याची कबुली दिल्यानंतर अहमदनगर जिल्हा गुन्हे अभिलेख तपासले असता बारा गुन्हे उघडकीस आलेत. तर बारा गुन्ह्यात चोरीला गेलेले दोनशे बावीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, एक लाख पन्नास हजार रुपये किमतीची काळ्या रंगाची पल्सर मोटरसायकल, पंचवीस हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल फोन असा एकूण पंधरा लाख सात हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करत आरोपींना तोफखाना पोलीस स्टेशन येथे हजर केलं असून तोफखाना पोलीस पुढील तपास करतायत.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये चेन स्नॅचिंगच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. श्रीरामपूर शहर तसंच अहमदनगर शहरामध्ये तोफखाना आणि कोतवाली हद्दीमध्ये चेन स्नॅचिंगच्या मागील काळामध्ये घटना घडलेल्या होत्या. त्या दृष्टीने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासास सूचना दिलेल्या होत्या.
स्थानिक गुन्हे शाखेचे police head constable Sandeep Pawar, Manohar Gosavi, Ravindra Kardile, Furqan, Santosh Khaire, Dhakane, Ranjit Jadhav, Akash Kale आदी कर्मचाऱ्यांचं पथक वेगवेगळ्या आरोपींच्या शोधाकरता नेमण्यात आलेलं होतं. रेकॉर्डवरील जे आरोपी आहेत त्यांची माहिती घेण्यात आली. तसेच C C T V footage check केला असता गणेश विठ्ठल आव्हाड आणि सागर रमेश नागपुरे या दोघांवर पथकाचा संशय बळावलेला होता. त्याप्रमाणे वरील पथकाने त्यांना ताब्यात घेतलं होतं. ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस करता त्यांनी साधारण जिल्ह्यातील एक बारा गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. त्याप्रमाणे त्यांच्याकडनं तेरा लाख बत्तीस हजार रुपयाचे दोनशे बावीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि गुन्ह्यात वापरलेली काळ्या रंगाची मोटरसायकल पल्सर आणि मोबाईल असा एकूण पंधरा लाख सात हजार रुपयाचा मुद्देमाल हा स्थानिक गुन्हे शाखेकडून जप्त करण्यात आलेला आहे.
प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Ahmednagar.